धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त विविध मंडळांना भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं मोफत भगवान गौतम बुद्धांच्या मूर्तींचं वाटप करण्यात आलं.
धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त विविध मंडळांना भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तींचं मोफत वाटप करण्यात येणार होतं, परंतु मूर्ती वाटपाचा हा कार्यक्रम अतिवृष्टीमुळं पुढं ढकलण्यात आला. 3 नोव्हेंबर रोजी फडकुले सभागृहात विविध मंडळांना भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या वतीनं भगवान गौतम बुद्ध यांच्या मूर्तींचं मोफत वाटप करण्यात आलं. तसंच आदर्श शिक्षण संस्थांना, विविध पत्रकार बांधवांना आणि बचत गटातील महिलांना पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आलं. हा कार्यक्रम जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत, बसवेश्वर प्रतिष्ठानचे संस्थापक श्रीशैल हत्तुरे, पत्रकार कृती समितीचे अध्यक्ष आप्पासाहेब लंगोटे, युवा उद्योजक राजू हौशेट्टी, युवा उद्योजक श्रीनिवास बनसोडे, अल्पसंख्याक विभाग पश्चिम महाराष्ट्र उपाध्यक्ष अहमद शेख, भीमप्रेमी प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष विजय नागमोडे यांच्या प्रमुख उपस्थितीत आयोजित करण्यात आला होता. या प्रसंगी जिल्हा सरकारी वकील ॲडव्होकेट प्रदीप सिंग राजपूत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. कार्यक्रम यशस्वीपणे पार पाडण्यासाठी भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमाला भीमप्रेमी प्रतिष्ठानच्या महिला अध्यक्षा लक्ष्मी देवकर, चंद्रशेखर पाटील, रोहन सीताफळे, प्रफुल्ल दिलपाक, राहुल कांबळे, अजय आवार, कुमार आंबट, हणमंतू माने, विजय तळभंडारे, आरती हब्बू आदींची उपस्थिती होती.
करून दिली. आज आपण बघतो की समाजामध्ये विविध प्रकारचे द्वेष पसरवले जातात, देशादेशामध्ये विविध प्रकारचे युद्ध सुरू आहे. हे जर सगळं या ठिकाणी थांबणं आवश्यक असेल तर भगवान बुद्धांनी जी शिकवण दिलेली आहे त्याचं अनुसरण आपण सर्वांनी केलं पाहिजे. हा या ठिकाणी दीर्घ उद्देश डोळ्यासमोर ठेवून राजूजींनी या ठिकाणी भगवान गौतम बुद्धांची मूर्ती आपणा सर्वांना देण्याचं आयोजन केलं. अतिशय कौतुकास्पद कार्यक्रम आहे. मी भगवान गौतम बुद्धांच्या चरणी प्रार्थना करतो, या ठिकाणी विजूजी नागमोडे असतील तर त्यांच्या मनामध्ये ज्या काही चांगल्या इच्छा असतील, समाजासाठी काम करण्याची त्यांची जी काही इच्छा असेल तर ती पूर्ण हो.